नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर welcome मित्रांनो, पाहू शकता welcome तुम्हाला दिसतंय. तर हे welcome कुठं आहे, तर हे आहे रायमाव रेल्वे स्टेशन. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या चॅनलवरती रेल्वेविषयी असा काहीतरी व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, सहज आलो होतो, असं रेल्वे स्टेशन आपल्या ठिकाणी परिपूर्ण दिसलं. तुम्ही इथं वेलकमची पाटी दिसते, पूर्ण रंगरंगोटी झालेली आहे आपल्या रेल्वे स्टेशनला रायमावच्या. आणि पलीकडं पाटोद्याकडे जे जाणारा मार्ग आहे तर तिथं पण एक ब्रिज झालेला आहे. आणि तुम्ही इकडे जर पाहिलं तर संपूर्ण हे जे रेल्वे स्टेशन आहे प्रत्यक्षामध्ये आहे. कधी ट्रेन येते, कधी रेल्वे येते आणि लोक इथं कधी उतरतात. तुम्हाला अजून एक महत्त्वाची गोष्ट दाखवतो मित्रांनो या माझ्यासोबत. तर मित्रांनो, इथं तुम्ही जर पाहिलं तुम्हाला इथं असं व्यवस्थित केलेलं दिसतंय. तर हे नळाची सिस्टीम आहे. जसं की आपण पिक्चरमध्ये पाहतो रेल्वे स्टेशनवरती हिरो किंवा हिरोईन उतरती आणि असं पाणी भरती. तर आपल्याला इथं असं शूटिंग वगैरे तर नाही करायचं, पण एक पिक्चरमधली आठवण झाली की आपल्या ठिकाणी पण असं रेल्वे स्टेशन होतं आहे. तुम्ही पण आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या गावामध्ये शूट करू शकता रेल्वे स्टेशनवरती. आणि विशेष म्हणजे हे दाखवायचं कारण असे मित्रांनो, ह्याचं काम आता जस्ट झालं आहे, ताजं काम आहे मित्रांनो. तर रेल्वे स्टेशनचं काम प्रगतीपथावर आहे. संपूर्ण रेल्वे स्टेशन या मार्गावरचे जे आहेत तर परिपूर्ण झालेले आहेत. आणि तुम्ही पाठीमागं ब्रिज पाहू शकता, ब्रिजला तुम्हाला कलर मारलेला दिसतोय. आणि तिथं रायमावचं फलक आहे जे की रेल्वे स्टेशनवरती असतं, कुठल्या गावामधलं हे रेल्वे स्टेशन आहे. आणि इकडे जर बघितलं मित्रांनो तर एक आर म्हणून दिसतंय, दाखवा आर. आणि मित्रांनो हे ट्रॅक पहा, एकदम पूर्ण झालेलं आहे. इथून CRS चाचणी पण झालेली आहे. संपूर्ण जे रेल्वे स्टेशनचा जो मार्ग आहे म्हणजे बीड परळी अहमदनगर जो रेल्वे मार्ग आहे, ज्याला की अहिल्यानगर म्हणून आता नाव दिलेलं आहे, तर संपूर्ण हा मार्ग तुम्हाला दिसतोय पूर्णपणे झालेला आहे. फक्त आता प्रतीक्षा आहे की लाईव्ह म्हणजे रेग्युलर रेल्वे कधी धावणार आहे. तर मित्रांनो त्याची काय डेट वगैरे काय आलेलं नाही, रेग्युलर रेल्वे कधी चालू होती काय, पण एक अशा अफवा आहेत, अशी चर्चा आहे की बीडपासून मुंबईपर्यंत एक ट्रेन चालू होणार आहे. तर कधी होणार काय होणार ते सांगता येत नाही. पण मित्रांनो हे रेल्वे स्टेशन पाहिल्यानंतर एकतरी व्हिडिओ तुम्हाला दाखवा वाटतो. सहज आलो होतो रायमावला आणि रायमाव रेल्वे स्टेशनवरती आल्याच्यानंतर हा व्हिडिओ घ्यावा वाटला. तुम्हाला अजून दाखवतो मित्रांनो रायमाव जे रेल्वे स्टेशन आहे जवळून कसं दिसतं मित्रांनो. चला मित्रांनो पहा रायमाव रेल्वे स्टेशन, रायमाव तुम्हाला दिसतंय, पूर्ण रेल्वेचा लोगो वगैरे दिसतोय. जे फलक असतात रेल्वे स्टेशनवरती, जसं आपण रेग्युलर रेल्वे स्टेशनवरती जातो जसं बाहेर असतं तसं तिथं संपूर्ण काम सध्या पूर्णपणे झालेलं आहे. आणि रेल्वे स्टेशनला लॉक लावलेलं दिसतं मित्रांनो. जे तिकीट घर आहे इथं लॉक आहे आणि ग्रिल वगैरे लावून संपूर्ण इथं जे म्हणजे येणाऱ्या प्रवाशासाठी जी सोय असते संपूर्ण इथं सोय केलेली आहे. इथं बाथरूम वगैरे सिस्टम आहे. सगळं रेल्वे स्टेशनवरचं जे काम आहे हे पूर्ण जर तुम्ही ट्रॅकच्या जवळची जर साईड बघितली तर हा पेस एवढा मोठा पेस आहे मित्रांनो. तुम्ही अखंड जर बघितलं तर आपल्या म्हणजे रेल्वे स्टेशनवरती बीड जिल्ह्यामधलं जे रेल्वे स्टेशन आहे सगळ्यात मोठं, म्हणजे असे कुठल्या तरी खेडेगावामध्ये एवढं मोठं रेल्वे स्टेशन तुम्हाला दिसतंय. तुम्ही जर पाहिलं तर बराचसा परिसर आहे. पाठीमागं जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला लांब एक फलक दिसतंय, तिथपर्यंत हा मार्ग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण बऱ्याच दिवसानंतर हा तुम्हाला रेल्वेचा एक व्हिडिओ येतो आहे. मित्रांनो, काय होतं, बऱ्याच आपल्या सबस्क्रायबरच्या कमेंट असतात की रेल्वेचा एक व्हिडिओ टाका. कुठला जरी आपण व्हिडिओ टाकला तर बऱ्याच मित्राच्या कमेंट असतात की एक रेल्वेचा व्हिडिओ टाका. तर मित्रांनो, तेच तेच व्हिडिओ टाकण्यापेक्षा काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं, जर नवीन जर असलं तरच व्हिडिओ टाकायला मजा येते. ज्यावेळेस सुरुवातीला हे काम होतं, एक उत्सुकता होती, एक आनंद होता. तो आनंद मित्रांनो आता पहिला आपल्याला नुसतं ह्या रेल्वे स्टेशन मार्गावरती नुसता भराव झाला होता तर आनंद वाटायचा, मोजणी झाली तरी आनंद वाटायचा. इथून CRS चाचणी झाली तेवढा आनंद नाही मित्रांनो. आणि आता तर खुद्द आपण रेल्वे स्टेशनवरती उभा आहोत. बीडमध्ये तुम्ही रेल्वे आलेली पाहितली, पण ज्यावेळेस ओरिजिनल रेल्वे या मार्गावरती ज्यावेळेस धावल आणि कुठून तरी आपण मुंबई पुण्यावरून आपल्या बीडला त्या ट्रेनमध्ये बसून आल्याच्यानंतर तो आनंद वेगळा असेल आणि तो प्रवास वेगळा असेल मित्रांनो. तसं तर आपण अहमदनगरपासून, ज्याला की अहिल्यानगर म्हणून ओळखलं जातं आता नवीन, तर तिथून अमळनेरपर्यंत ट्रेन चालू झालेली आहे. पण पूर्ण अहमदनगरपासून बीडपर्यंत ज्यावेळेस ट्रेन चालू होईल किंवा बीडहून परळीला, तरच तो बसण्याचा आनंद वेगळा असेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. चला भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. नमस्कार.